सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
दुसऱ्या राज्यस्तरीय दांडपट्टा स्पर्धेत साईराजचे सुवर्णपदक. नुकत्याच सातारा येथे पार पडलेल्या दांडपट्टा स्पोर्ट्स असोसिएशन ऑफ महाराष्ट्र व दांडपट्टा स्पोर्ट्स असोसिएशन सातारा यांच्या संयुक्त विद्यमाने दुसरी राज्यस्तरीय दांडपट्टा अजिंक्यपद क्रीडा स्पर्धेचे आयोजन देवगिरी लॉन्स, जोशी विहीर, सातारा या ठिकाणी करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये एकूण दोनशे पन्नासहून अधिक खेळाडूंनी सहभाग घेतला होता. स्पर्धेमध्ये जयसिंगपूर येथील साईराज नंदकिशोर चव्हाण याला आठ वर्षाखालील गटात सुवर्णपदक मिळून यश प्राप्त झाले. या स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून रक्षक प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याचे संस्थापक सुशील दादा मोझर हे होते. त्यांनी साईराजचे खेळातील चपळता, लवचिकता व साहसीपणा बघून तोंड भरून कौतुक केले. त्याला मार्गदर्शन करणारे कोल्हापूर जिल्हा दांडपट्टा स्पोर्ट्स असोसिएशनचे उपाध्यक्ष संतोष शिवगोंडा सुतार व प्रशिक्षक दीपक सुतार तसेच अण्णा चव्हाण यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.